यानंतर एक महत्त्वाची बातमी बघणार आहोत, कारण काही वेळापूर्वी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची पत्रकार परिषद झाली आणि त्यामध्ये त्यांनी एक महत्त्वाची घोषणा केलेली आहे. ऑगस्ट दोन हजार वीस पर्यंत एक देश एक रेशन कार्ड येणार आहे. देशातील कोणत्याही भागातून लवकरच धान्य खरेदी करता येणार आहे. त्यामुळे जी गैरसोय होती आहे, आपलं राहतं ठिकाण बदलल्यानंतर रेशन घेता येत नाही, यावर तोडगा काढण्यासाठी सरकारनं, केंद्र सरकारनं आता ही घोषणा केलेली आहे आणि दोन हजार वीस पर्यंत म्हणजे अवघ्या दोन महिन्यानंतर ही अंमलबजावणी होणार आहे. आणि या सो-, विषयीच बोलण्यासाठी आपल्यासोबत सार्वजनिक वितरण प्रणाली तज्ज्ञ Milind Murugkar आहेत. मिलिंदजी, आपण बघितलं की आता या सगळ्यामध्ये लोकांची तर सोय होणार आहे, पण याची प्रभावी अंमलबजावणी कशी होऊ शकते, काय काय सांगाल या सगळ्याबद्दल?
ही जी कल्पना आहे ना, वन नेशन वन रेशन, ही खूप आधीपासून चर्चा चर्चेली गेलेली आहे आणि याच्यामध्ये खूप तांत्रिक असे अडचणी आहेत. उदाहरणार्थ बघा, one ration one nation one ration हे राबवायचं असेल, ही कल्पना अशी आहे की मी आता समजा मी नाशिकमध्ये राहतोय आणि राशन माझ्याकडे एक रेशन कार्ड आहे आणि मला किराणा आपला रेशन दुकानातून धान्य मिळतं आणि मी दुसरीकडे गेलो तर तिथे देखील मला हे मिळायला पाहिजे.
बरोबर,
तत्वतः तिथे मी हेच रेशन कार्ड तिथे चालायचं असेल तर मी ज्या ठिकाणी जाईन त्या ठिकाणी त्या रेशन दुकानदारांना तो धान्य पुरवठा तेवढा वाढीव झाला पाहिजे. कारण मी इथून आता दुसरीकडे गेलो, मी नाशिकमधून मुंबईला गेलो किंवा बिहारमधला एक मजूर मुंबईमध्ये आला तर तिकडे ते वाढीव धान्य पोचवलं पाहिजे. हे होण्यासाठी जी काही डिजिटल सिस्टीम आहे ती सिस्टीम ती तयार करण्याचा प्रयत्न चालू आहे, पण त्याच्यामध्ये अनेक अडचणी आहेत आणि एक अडचण मी तुम्हाला सांगू शकतो. उदाहरणार्थ बघा की एका कुटुंबाला एकच रेशन कार्ड असतं आणि त्या एक रेशन कार्ड समजा पण कुटुंबातले सर्वजण काही मायग्रंट नसतात, सगळेजण काही स्थलांतरित मजूर नसतात, एक दोन लोक बाहेर जातात.
बिलकुल
आता त्या लोकांना कार्ड नसतं. आता हा प्रश्न कसा सोडवणार? म्हणजे इथलं जे रेशन कार्ड आहे त्याच्यावर समजा त्यांनी असं म्हटलं की आम्ही वीस किलो धान्य घेतलं, उरलेले पंधरा किलो धान्य ते दोन लोक जे शहरामध्ये गेलेत ते घेतील. परंतु हे करण्यासाठीची जी सिस्टीम आहे ती सिस्टीम म्हणजे निर्मला सीतारामन असं म्हणतायत की ती सिस्टीम आम्ही राज्यांशी बोलतो आहोत, याच्यात खूप डिजिटायझेशन झालं पाहिजे आणि हे डिजिटायझेशन झाल्यानंतर म्हणजे हा माणूस इथे धान्य घेतलंय त्याला दुसरीकडे मिळणार नाही किंवा इथं घेतलं नाही दुसरीकडे मिळेल, ही सगळी डिजिटल सिस्टीम असले आणि ही डिजिटायझेशनची प्रोसेस आहे ना ही अजूनही खरं खूप त्याला अडचणी आहेत. म्हणजे मी जितका अभ्यास त्याच्यावर करतोय त्यामुळे ही घोषणा पूर्वीच झालेली आहे, ह्यातल्या टेक्निकल प्रॉब्लेम्स आहेत ते स्पीड.
बिलकुल, अगदी. त्यामुळे हे टेक्निकल प्रॉब्लेम पहिल्यांदा दूर केले पाहिजेत आणि त्यानंतरच त्याची प्रभावी अंमलबजावणी शक्य आहे. धन्यवाद मिलिंद सर, तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात त्याबद्दल. या काही घडामोडींसह बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News eighteen Lokmat.